नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukire S V या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणेच अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल चर्चा करणार आहोत. विषय आहे रोज सकाळी उपाशीपोटी अनुशापोटी दूध आणि तूप घेण्याचे वीस आरोग्यदायी फायदे कुठले कुठले आहेत. खरं तर सकाळची वेळ ही आरोग्यशास्त्रानुसार आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अत्यंत चांगली मानली जाते आणि ह्या वेळेमध्ये जर तुम्ही काहीतरी पौष्टिक खात पित असाल तर तुमच्या शरीरासाठी आणि मनासाठी याचा चांगला फायदा झाल्याशिवाय राहतच नाही. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या तूप आणि दूध घेण्याचे महत्त्वाचे फायदे सांगणार आहे. हे फायदे ऐकून तुम्ही उद्यापासूनच नव्हे आजपासूनच तूप आणि दूध घ्यायला सुरुवात कराल. विनंती असेल की हा व्हिडिओ पुढे पुढे न वळवता नीट लक्ष देऊन ऐका. अजून एक महत्त्वाची विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा आहे ते म्हणजे मेंदूसाठी, कारण तुपामध्ये बुद्धिवर्धक, स्मरणशक्तीवर्धक ताकद असते. जर तुम्हाला तुमचं लक्ष केंद्रितपणा वाढवायचा असेल, कॉन्सन्ट्रेशन वाढवायचं असेल, स्मरणशक्ती वाढवायची असेल, कॉन्शियसनेस वाढवायचा असेल, अलर्टनेस वाढवायचा असेल, एकूणच तुम्हाला चाणाक्ष व्हायचं असेल तर तुम्ही रोज सकाळी उपाशीपोटी एक कप दूध आणि दोन चमचे तूप तुम्ही घेतलं पाहिजे. तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. तर त्यातल्या त्यात तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील, वाढीच्या वयाची मुलं असतील किंवा शाळेत जाणारी मुलं असतील, ते अभ्यासात सतत मागं पडत असतील तर त्याच्यामध्ये देखील चांगला परिणाम तुम्हाला याच्यामुळे दिसून येऊ शकतो. नंबर दोन, जर तुमच्या शरीरामध्ये रक्त कमी असेल, ॲनिमिया झाला असेल, पांडुरोग झाला असेल, हिमोग्लोबिन आणि लाल रक्तपेशी कमी झाल्यामुळे तुम्हाला सारखं धाप लागत असेल, तुमचा चेहरा पांढरट पडला असेल, अशक्तपणा, थकवा वाटत असेल, अंग गळून गेल्यासारखं वाटत असेल, थोडं जरी शारीरिक किंवा मानसिक कष्ट केल्यानंतर तुम्हाला लगेच थकल्यासारखं वाटत असेल तर अशा वेळी ह्या दूध तुपामुळे तुमचं रक्त वाढण्यासाठी देखील फायदा होतो आणि नक्कीच तुम्हाला ह्या ॲनिमिया नावाच्या गंभीर आजारापासून सुटका होते. यासाठी तुम्ही फक्त सकाळी उपाशीपोटी एक कप दुधामध्ये दोन चमचे गाईचं तूप टाका आणि ते तुम्ही प्राशन करा. नंबर तीन, जर तुमच्या दररोजच्या धावपळीमुळे, ताणतणावामुळे, स्ट्रेसमुळे, काळजी चिंतेमुळे, सततच्या जागरणामुळे, झोप कमी झाल्यामुळे किंवा शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे डोळ्याच्या भोवती काळी सर्कल आली असतील, काळी वर्तुळ आली असतील तर ती कमी करण्यासाठी देखील याचा खूप चांगला नैसर्गिक फायदा होतो. नंबर चार, जर तुमचा चेहरा निस्तेज झाला असेल, त्वचेवरती सुरकुत्या पडत असतील, चेहऱ्यावरती काळे डाग येत असतील, वांग येत असेल, वारंवार पिंपल्स येत असतील, एकूणच तुमच्या त्वचेचं आरोग्य खराब झाल्यामुळे तुम्हाला वारंवार कुठल्या ना कुठल्या प्रकारचे त्वचेचे आजार होत असतील तर यापासून देखील याच्यामुळं बचाव होतो. तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कमी होतात, चेहरा उजळतो, तजेलदार दिसायला लागतो. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला लवकर म्हातारपण, अकाली वृद्धत्व येण्यापासून देखील बचाव होतो. नंबर पाच, जर तुमचं पोट व्यवस्थित साफ होत नसेल, बद्धकोष्ठता, कॉन्स्टिपेशन असेल, पोट साफ होण्यासाठी तुम्हाला काहीतरी औषधं घ्यावी लागत असतील, गोळ्या खाव्या लागत असतील आणि तरीसुद्धा तुमचं पोट व्यवस्थित साफच होत नसेल तर अशा वेळी तुम्ही सकाळी उपाशी पोटी एक कप दूध आणि दोन चमचे तूप घेतल्यानं त्याचा चांगला नैसर्गिक फायदा होतो. कारण हे तूप आतड्यांना आतून ओलं करतं, वंगण लावतं, लुब्रिकेट करतं, त्याचा ओलसरपणा वाढवतो. त्यामुळं आतड्याला संडास चिटकून राहत नाही, ती सहज बाहेर पडते कुठल्याही औषध गोळीशिवाय. कारण पोट जर तुमचं व्यवस्थित नियमितपणे साफ होत नसेल तर तुमच्या शरीरामध्ये असंख्य आजार निर्माण होण्याची शक्यता असते. अशा वेळी ह्या आजारांपासून सुद्धा या तुपामुळे आणि दुधामुळे आपल्याला बचाव होतो. नंबर सहा, जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे केस चांगले निरोगी राहावे, तजेलदार राहावे, ते जास्त लवकर पांढरे होऊ नये, गळू नये, त्याची वाढ चांगली व्हावी, डोक्याच्या त्वचेचं आरोग्य चांगलं राहावं, तर अशा वेळी तुम्हाला ह्या दूध तुपाचा नक्कीच फायदा होतो आणि तुमच्या केसांच्या समस्यांपासून देखील तुम्हाला नैसर्गिकरित्या आराम मिळतो. कारण केस गळणं, केसांची वाढ खुंटणं हे शरीरामध्ये कोरडेपणा, रुक्षपणा आल्याचं लक्षण आहे आणि हा कोरडेपणा, रुक्षपणा नैसर्गिकरित्या घालवण्याचं काम दूध आणि तुपामुळे होतं. नंबर सात, बऱ्याच जणांना ॲसिडिटी, पित्त वारंवार होतं, त्यासाठी ते वारंवार पित्ताच्या गोळ्या, औषधं खातात तरीसुद्धा त्यांचं पित्त कायमस्वरूपी कमीच होत नाही. पण पित्तासाठी सगळ्यात चांगलं जगाच्या पाठीवरचं कुठलं औषध असेल तर ते म्हणजे तूप आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही ते दुधातून घेत असाल तर त्याचा तुम्हाला जास्त फायदा होतो. तुमच्या शरीरातली ॲसिडिटी, पित्ताचा प्रभाव जो आहे तो कमी होऊन जातो आणि पित्त कमी झालं की तुमच्या त्वचेचं बी आरोग्य चांगलं राहतं, पचनशक्तीचं पण आरोग्य चांगलं राहतं, एकूणच तुमची पचनशक्ती वाढते, भूक वाढते आणि तुमच्या शरीराला चांगलं पोषण मिळण्यासाठी फायदा होतो. याशिवाय ह्या अँटॅसिड गोळ्या ज्या आहेत, ज्या केमिकलयुक्त असतात, त्याचे दुष्परिणाम होण्यापासून देखील तुमचा बचाव होतो. जर तुम्हाला खूप वारंवार पित्ताचा त्रास होत असेल तर या गोळ्या खाण्याऐवजी तुम्ही उद्यापासून एक कप दुधामध्ये दोन चमचे तूप टाकून घ्यायला सुरुवात करा. नंबर आठ, जर तुमचे गुडघे दुखत असतील वयोमानानुसार किंवा हल्ली तरुण पिढीमध्ये सुद्धा जास्त गुडघेदुखीचं प्रमाण वाढलंय, उठता बसता गुडघ्यामध्ये कटकट आवाज येतो, गुडघे त्रास देतात, चलू देत नाहीत, कारण आपली जीवनशैलीच तशी आहे, एक ठिकाणी बसून जास्त वेळ काम करावं लागतं, उन्हाचा संपर्क नसतो, हालचाली कमी असतात, अशा वेळी गुडघेदुखीची समस्या जास्त वाढते. याचं एक महत्त्वाचं कारण ते म्हणजे शरीरामध्ये आलेला रुक्षपणा आणि हा रुक्षपणा घालून टाकण्यासाठी शरीरामध्ये नैसर्गिक ओलावा आणि स्निग्धता आणण्याच्यासाठी तूप जर तुम्ही आतून पोटातून सकाळी उपाशीपोटी घेतलं तर त्याचा फायदा म्हणून तुमची गुडघेदुखी किंवा कुठलाही सांधा व्यवस्थित राहतो आणि त्याच्या आजारापासून तुमचा बचाव होतो. नंबर नऊ, जर तुमची हाडं तुम्हाला मजबूत करायची असेल, त्यांचा ठिसूळपणा कमी करायचा असेल आणि त्यांना वारंवार फ्रॅक्चर होण्यापासून तुम्हाला वाचवायचं असेल तर ह्या दूध तुपामुळे तुम्हाला चांगला फायदा होतो. जर तुम्ही हाडं मजबूत करण्यासाठी कॅल्शियमच्या गोळ्या घेत असाल किंवा घेण्याची इच्छा तुमच्या मनामध्ये होत असेल तर त्याच्यापेक्षा चांगला औषध नैसर्गिक आहे, ज्याचा साईड इफेक्ट कुठलाही नाही आणि सहज उपलब्ध आहे, शिवाय त्याचे अनेक देखील फायदे आहेत, ते म्हणजे दूध आणि तूप. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही एक कप दूध आणि दोन चमचे तूप टाकून जर त्याच्यामध्ये पिलात तर तुमची हाडं मजबूत होतात, ती लवकर तुटत नाही, फुटत नाही, त्याच्यामध्ये झीज होत नाही. नंबर दहा, जर तुमच्या शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आधीपासूनच उष्णता असेल, तुमची प्रकृतीच उष्ण असेल किंवा कुठल्या आजारामुळे तुमच्या शरीरामध्ये उष्णता निर्माण झाली असेल किंवा कुठल्या आजाराच्यासाठी जास्त दिवस औषध गोळ्या, इंजेक्शन, सलाईन घेतल्यामुळं जर तुमच्या शरीरामध्ये हीट निर्माण झाली असेल, त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला सतत भगभग करत असेल, आग पडत असेल, तळपायामध्ये आग पडत असेल, अंगामध्ये गरम गरम वाटत असेल किंवा लघवी गरम येत असेल, जळजळ होत असेल, तर अशा वेळी तुम्ही सकाळी उपाशीपोटी एक कप दूध आणि दोन चमचे तूप घेतल्यामुळे त्याचा फायदा होतो. नैसर्गिकरित्या तुमच्या शरीरातली उष्णता, हीट कमी होण्यासाठी मदत होते. नंबर अकरा, वजन कमी करण्यासाठी मदत होते. बऱ्याचदा तुम्ही ऐकलं असेल की तुपामुळे वजन वाढतं, पण नाही. पण जेव्हा तुम्ही पिठामध्ये पीठ, मैदा किंवा साखर मिसळून घेता, जसं की तुपामध्ये तळलेल्या शंकरपाळ्या असतील, लाडू असतील किंवा गुलाबजामुन असतील, जिलेबी असेल, तर ही तुमच्यासाठी धोकादायक आहे. याच्या माध्यमातून घेतलेलं तो तुमचं वजन वाढू शकतं. पण जर समजा सकाळी उपाशीपोटी एक कप दुधामध्ये दोन चमचे तूप घेतलं तर तुमचं वजन कमी होण्यासाठी मदत होते. कारण हे सकाळी सकाळी जर तुम्ही घेतलं तर तुमचा पचनाग्नी शांत होतो, तो जास्त तुम्हाला भगभग किंवा पोटामध्ये खावखाव करणं, जास्त खावंसं वाटणं हे कमी होतं. आणि जर तुमचं हे वारंवार खाण्याचं प्रमाण कमी झालं तर तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त आहार जाण्यापासून, त्यासोबत जाणाऱ्या अतिरिक्त कॅलरीज जाण्यापासून बचाव होतो आणि तुमचं वजन कमी होण्यासाठी, नियंत्रित राहण्यासाठी मदत होते, तेही नैसर्गिकरित्या. शिवाय यामुळे शरीरातलं पित्त कमी होणार आहे आणि पोट देखील व्यवस्थित साफ होणार आहे. त्यामुळं अजून चांगला फायदा वजन कमी करण्यासाठी यामुळे आपल्याला होणार आहे. नंबर बारा, हल्लीच्या बदलत्या जीवनशैलीमुळं, धावपळीमुळं, ताणतणावामुळं, चुकीच्या खानपानामुळं, चुकीच्या सवयीमुळं, व्यसनांच्यामुळं पुरुषांच्यामध्ये हल्ली शुक्राणू कमी होऊन वंध्यत्वाचं प्रमाण जास्त वाढलंय. जर हे वंध्यत्व कमी करायचं असेल, शुक्राणू वाढवायचे असतील, त्यांची क्वालिटी वाढवायची असेल, क्षमता ताकदवर बनवायची असेल शुक्राणू, तर अशा वेळी अशा पुरुषांनी सकाळी उपाशीपोटी एक कप दूध आणि दोन चमचे तूप जर घेतलं तर त्यांच्यामध्ये शुक्रवर्धन होऊ शकतं, शुक्राणूची संख्या वाढते, कामेच्छा वाढते, एकूणच पौरुषत्व वाढण्यासाठी देखील यामुळं मदत होते आणि एकूणच त्यांचं वंध्यत्व कमी होऊन त्यांच्यापासून संतती होण्याची शक्यता जास्त वाढते. नंबर तेरा, ज्या लोकांची भूक मंदावलेली आहे, पचनाग्नी मंदावलेली आहे, पचनशक्ती खूप स्लो झालेली आहे, त्यामुळे त्यांच्या त्यांना भूकच लागत नाही, अशा वेळी या लोकांनी जर सकाळी उपाशीपोटी अशा प्रकारे तूप घेतलं तर त्यांना त्यांची भूक वाढवण्यासाठी, एकूण पचनशक्ती वाढवण्यासाठी चांगला फायदा होतो. पचनशक्ती खराब झाली म्हणून ते जेवण करत नाहीत, भूकच लागत नाही, त्याच्यामुळे त्यांना अशक्तपणा होतो, त्यांच्या शरीराला पूरक पोषक तत्व मिळत नाहीत आणि परिणामी त्यांना आजार व्हायला लागतात, प्रतिकारशक्ती कमी होते. जर पण जर समजा तुम्ही अशा प्रकारे तूप घेतलं सकाळी उपाशीपोटी तर तुम्हाला याचा भूकवाढीसाठी फायदा होतो आणि शरीराचं पोषण चांगल्या प्रकारे होण्यास मदत होते. त्यामुळे जर तुम्ही भूकवाढीसाठी कुठलं टॉनिक घ्यायचा विचार करत असाल किंवा टॉनिक घेत असाल तर ते अजिबात घ्यायची गरज नाही. तुम्ही फक्त हा उपाय करून पहा, तुमची भूक हळूहळू वाढेल आणि तुम्हाला चांगलं वाटायला लागेल. नंबर पंधरा, जर तुम्हाला कुठले रक्तस्रावाचे आजार असतील, नाकातून रक्त येत असेल, घोलाना फुटत असेल, उलटीमध्ये लघवीमध्ये रक्त येत असेल किंवा संडासमधून मूळव्याधीच्या आजारामध्ये, फिशर फिशुलाच्या आजारामध्ये रक्त जात असेल किंवा महिलांच्यामध्ये मासिक पाळी दरम्यान अंगावरून नेहमीपेक्षा जास्त जात असेल, अतिरिक्त जात असेल किंवा दोन पाळीच्या मध्ये अंगावरून लाल रक्तस्राव होत असेल तर अशा वेळी देखील याच्यापासून बचाव होण्यासाठी हे दूध आणि तूप सकाळी उपाशीपोटी घेतल्यानं फायदा होतो. नंबर सोळा, हल्ली महिलांच्या मध्ये, मुलींच्या मध्ये P C O D, P C O एसची समस्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे बदललेली जीवनशैली, चुकीच्या खानपानाच्या सवयी, वाढलेला ताणतणाव, धावपळ, दगदग यामुळे पी सी ओ डीचा आजार वाढतो, ज्याचा परिणाम म्हणून महिलांच्यामध्ये, मुलींच्यामध्ये वंध्यत्व येणं, मासिक पाळी नियमित न येणं, वजन वाढणं, चेहऱ्यावरती केस येणं, आवाजामध्ये बदल होणं, मूडमध्ये सतत स्विंग होणं, बदल होणं, अशा पी सी ओ डी किंवा पी सी ओ एसच्या समस्यांच्यामध्ये देखील हा तूप आणि दुधाचा उपाय अतिशय लाभदायक आहे. त्यामुळे P C O D, P C O एसचा त्रास कमी होऊन मासिक पाळी नियमित होईल, रिप्रोडक्टिव्ह म्हणजेच प्रजनन आरोग्य स्त्रियांचं सुधारण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत होईल. नंबर सतरा, जर तुम्हाला मूळव्याधीचा त्रास असेल, पाईल्स असतील आणि दरवेळी तुम्हाला संडासला जोर द्यावा लागत असेल, संडास कडक होत असेल, संडासमध्ये रक्त येत असेल, संडासच्या जागेवर सूज आली असेल, आग पडत असेल, अशा समस्यांच्यामध्ये तुमची संडास चांगली बनण्यासाठी, ती मऊ, ओलसर आणि लुब्रिकेटेड बनण्याच्यासाठी या दूध आणि तुपाच्यामुळे चांगला फायदा होतो. जर तुम्ही सकाळी उपाशी पोटी अशा प्रकारे दुध तुप प्राशन करत असाल, घेत असाल तर तुमची आतडी चांगली नैसर्गिकरित्या ओली राहतील, स्निग्ध राहतील, त्यांच्यामध्ये ओलावा राहतील, ती कडक होणार नाहीत, त्यांच्यामध्ये कुठलीही शुष्कता म्हणजे ड्रायनेस येणार नाही, कोरडेपणा येणार नाही. त्यामुळे तुम्हाला संडास साफ होईल कुठल्याही औषध गोळीशिवाय, कुठल्याही चूर्णाशिवाय. नंबर अठरा, मुतखडा या आजारासाठी देखील हे अत्यंत फायदेशीर आहे. मुतखडा कोणाला होतो? जर ज्याच्या शरीरामध्ये जास्त कोरडेपणा आहे, शुष्कता आहे, डिहायड्रेशन ज्यांचं जास्त झालेलं आहे, अशा वेळी तिथं मुतखडा बनण्याची शक्यता जास्त असते. जर तर तुम्हाला मुतखडा होऊच नाही आयुष्यभरामध्ये कधी, तर तुम्ही हे आवर्जून दररोज करा. जर मुतखडा झालाच असेल तर तो लवकर गळून पडण्याच्यासाठी देखील आपल्याला हा उपाय चांगला फायदेशीर ठरतो. यासोबतच मुतखड्यासाठी ट्रीटमेंट घेऊन वारंवार मुतखडा होण्याची समस्या देखील हल्ली खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आहे. तर अशा लोकांनी, मुतखडा वारंवार होणाऱ्या लोकांनी रोज सकाळी उपाशीपोटी एक कप दूध आणि दोन चमचे तूप घेतलं तर त्याचा त्यांना मुतखड्याच्या आजारापासून बचाव होण्यासाठी नक्कीच फायदा होतो. नंबर एकोणीस, बरेच जण म्हणतात डॉक्टर रक्त शुद्ध करण्यासाठी काही उपाय आहे का? तर नक्कीच, रक्त शुद्ध जर नसेल, अशुद्ध असेल, त्याच्यामध्ये काही गडबड झाली असेल, विषारी घटक जमा झाले असतील तर आपल्याला त्वचेचे आजार व्हायला लागतात, वारंवार पिंपल्स यायला लागतात, काळे डाग यायला लागतात, वांग यायला लागतं, त्वचेवरती कोरडेपणा, शुष्कपणा येतो, फंगल इन्फेक्शन, गचकरण वारंवार व्हायला लागतं, एकूणच त्वचा निस्तेज होऊन त्याच्या आजाराचं प्रमाण वाढतं. कारण रक्त शुद्ध असेल तर त्वचा चांगली राहते, एकूण शरीर चांगलं राहतं. जर रक्त शुद्ध करायचं असेल नैसर्गिकरित्या तुम्हाला सकाळी उपाशीपोटी एक कप दूध आणि दोन चमचे तूप जर तुम्ही घेतलं तर या तुपामध्ये असणाऱ्या थंड, तेलकट आणि पौष्टिक गुणामुळे रक्त नैसर्गिकरित्या शुद्ध होण्यासाठी मदत होते, रक्ताभिसरण चांगलं सुधारतं आणि एकूणच आपलं शरीर ताजंतवानं राहतं. नंबर वीस, सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला कुठल्या ना कुठल्या प्रकारची ॲलर्जी असेल, मग त्वचेची ॲलर्जी असेल, सर्दी ताप खोकल्याची ॲलर्जी असेल, वारंवार कुठले ना कुठले ॲलर्जिक आजार तुम्हाला उद्भवत असतील तर अशा वेळी ही ॲलर्जी कमी करण्यासाठी हे तूप आणि दूध मदत करतं. कारण ॲलर्जी केव्हा होते? जेव्हा तुमच्या शरीरामध्ये पित्तदोष निर्माण होतो. नेमकं हे तूप पित्तदोषच शरीरातला बाहेर काढून टाकतं. त्यामुळे तुमची ॲलर्जी मुळापासून नैसर्गिकरित्या बाहेर काढून टाकण्यासाठी, कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीचा त्रास कमी करण्यासाठी सकाळी उपाशीपोटी एक कप दूध आणि दोन चमचे तूप जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला त्याच्यापासून चांगला नैसर्गिक फायदा होईल आणि एकूणच तुमचं शरीर चांगलं राहील, तुमची प्रतिकारशक्ती वाढेल आणि ॲलर्जीचे आजार तुमचे कायमस्वरूपी कमी होण्यासाठी मदत होईल. तर नक्कीच मित्र हो, हे वीसही फायदे जर तुम्हाला करून घ्यायचे असतील तर तुम्ही दररोज सकाळी एक कप कोमट दूध आणि त्यामध्ये दोन चमचे तूप, खास करून जर ते तूप गाईचं असेल तर तुम्हाला अजून त्याचा चांगला फायदा होण्यासाठी मदत होणार आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील कळू द्या हे अद्भुत फायदे तूप आणि दुधाचे मिक्स करून पिण्याचे. मग ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. तुमच्या मनामध्ये आरोग्यविषयक अजून काही प्रश्न असतील, शंका समस्या असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आणि दररोज दूध तूप घ्यायला तुम्ही चालू केले का नाही आणि त्याचा तुमच्या शरीराला काय काय फायदा झाला हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील हे चॅनल सबस्क्राईब करायला आवर्जून सांगा, ही नम्र विनंती. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.